नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दुपारची वेळ आहे, तर मी मस्त निवांत गप्पा मारायला आली आहे मैत्रिणीकडे. तिने खूप सुंदर सुंदर तिच्या घराच्या अवतीभोवती फुलझाडे लावलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला मग मी व्हिडिओला करते सुरुवात. मी आलेली आहे आता मैत्रिणीच्या घरासमोर आणि बघा, आल्या आल्याच तिच्या घराजवळ असं अवतीभोवती हिरवंगार दिसत आहे. चला मी आता गेट उघडत आहे आणि तुम्ही पण माझ्यासोबत आतमध्ये प्रवेश करा. प्रवेश केल्या केल्या झाडांचं दर्शन झालं, खूप सुंदर सुंदर. त्यानंतर तिची मुलगी खूप छान झोका खेळत होती आणि खूप छान त्यांनी तिथं लॉन सारखं लावलेलं आहे. खूप प्रसन्न वाटलं. मैत्रिणींनी खूप छान छान प्लॅस्टिक आणि कुंडीमध्ये विविध प्रकारची झाडी लावलेली आहेत आणि तो हिरवागार निसर्गरम्य बघून खूप छान डोळ्याला खूपच छान असं वाटलेलं आहे. मी तर आल्या आल्या शूटिंगच करायला लागले. घरात तर अजून गेले सुद्धा नाही, कारण इतके छान फ्रेश झाडं होती ना की खूपच मस्त वाटत होतं. प्लॅन्टमध्ये ना वेगळीच एनर्जी असते, एक व्हायब्रेशन असतं, तसं तिच्या झाडांमध्ये होतं. घर घराला एक जिवंतपणा येतो या झाडांमुळे. बघा किती खूपच सुंदर झाडं होती. बघा ही माझी मैत्रीण आहे, तिचं हे खूप सुंदर असं गार्डन आहे आणि तिला म्हटलं जरा बोल, तर ती पळाली घरात. तिने मेन डोअरच्या तिच्या एंट्रन्समध्येच एकदम छोटी छोटी अशी झाडे लावलेली आहे आणि त्यामुळे तिच्या घराच्या शोभेमध्ये कितीतरी पटीने वाढ झालेली आहे. बघा माझ्या मैत्रिणीने जागा कमी आहे म्हणून तिने वरती त्या स्लॅबला सुद्धा कुंड्या लटकवलेल्या आहे आणि त्यामुळे तर एवढं सुंदर दिसत आहे काय विचारू नका. आणि आपण फक्त कारण शोधतो, जागा नाहीये, छोटंसं अंगण आहे, कसं काय झाडं लावणार, पण तिने खूप छान तिच्या बुद्धीचा वापर केलेला आहे. एंट्रन्स तिच्या मेन दरवाजाच्या उजव्या साईडला पण तिने कुंडीमध्ये हा मनी प्लांट लावलेला आहे आणि तो चढवला आहे तिने खिडकीवर. आणि हे मनी प्लांट किती घनदाट आलं आहे आणि हे आपल्या वास्तूसाठी पण खूप शुभ झाड आहे.
काही कुंड्यांमध्ये हे रंगबिरंगी फुलासारखे कोलियसचे झाड लावलेलं आहे. फुलं नसेल तरी यामुळे अंगणात शोभा येते. खिडकीच्या अगदी समोरासमोर तिने हा झोका लटकवलेला आहे. हा केनचा झोका आहे आणि त्याच्या ती खाली तुम्हाला हिरवगार दिसत असेल तर तिने ते छोट्याशा अगदी जागेमध्ये लॉन तयार केलेला आहे आणि डेकोरेशन बघा किती सुंदर केलेलं आहे. ह्या लॉनच्या बाजूला तिने असे मनमोहक छोट्या छोट्या कुंडीमध्ये झाडे लावलेली आहे आणि त्यामुळे ह्या लॉनची शोभा कितीतरी पटीने वाढलेली आहे आणि खूप सुंदर हा हिरवागार परिसर दिसत आहे. अगदी तिथून यायचं मन होत नाही आहे. आणि हा झोका पण, ह्या झोक्यावर पण मी बसलेली आहे. सुरुवातीला तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी अजूनपर्यंत घरात गेलेली नाही आहे, बाहेरच मी त्या झाडांमध्येच रमलेली आहे. खूप सुंदर असा परिसर आहे, खूपच छान ग्रीनरी आहे, जिकडे बघाल तिकडे ग्रीनरी आहे. आणि तुम्ही म्हणाल तर खूप छोटं हे अंगण आहे. मला वाटतं एक स्कूटी आणि एक सायकल बसेल एवढं ते छोटंसं अंगण आहे, पण तिने त्यामध्ये इतकी शोभा आणलेली आहे झाडांमुळे. अचानक मी इथे शूटिंग करता करता वारा सुटला आणि ही गुलाबाची फुलं बघा कशी वाऱ्यावर डोलू लागली. खूप सुंदर लाल बुंद अशी ही गुलाबाची फुले आहेत. छोट्या छोट्या ह्या कुंड्या आहेत. आणि आता मी आलेली आहे बाहेर गेटमधून. मी बाहेरचा पण परिसर दाखवते. तिने त्या छोट्याशा अंगणामध्ये बाहेरच्या भागाला पण एक ख्रिसमस ट्री लावलेला आहे आणि तो छान फुललेला आहे. खूप मस्त गेटमध्ये त्याच्या त्या झाडामुळे शोभा आलेली आहे. आणि तिने एक छोटी कॅरी पण करून घेतली आहे. तिथे लोखंडी असं कंपाऊंड करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पण सुंदर सुंदर अशी वेल गोकर्णीचं हे झाड लावलं आहे तिने. जांभळे फुलं येतात त्याला आणि ते पण खूप छान टवटवीत दिसत आहे. फार म्हणजे फारच सुंदर बाहेरचा पण परिसर दिसत आहे. त्यानंतर कढीपत्ता सुद्धा लावला आहे तिने आणि कढीपत्ता हा आवश्यकच असतो आणि तो पण छान आलेला आहे. त्याची कटिंग केली आहे बहुतेक तिने. आणि त्या ज्या आहे ना भिंतीवर पण तिने छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये फुलांची झाडी लावलेली आहे. सभोवती सगळे हिरवीगार वेल लावलेली आहे आणि ह्या वेलीला पण असे पांढरे फुलं आलेले आहे आणि ती अगदी वरच्या तिच्या तिसऱ्या माळ्यापर्यंत ती वेल गेलेली आहे. ते झाड कुठलं आहे मी विचारलं नाही, पण मी ते बघून एकदम मंत्रमुग्धच झाले.
तिथून मी परत गेटमधून आतमध्ये आली. प्रत्येक घरामध्ये आपण सजावटीसाठी पेंटिंग्स लावतो, परत छान छान फर्निचर करतो, पण झाडे लावले की त्याची एनर्जी काहीतरी वेगळीच असते. पोल्युशन खूप वाढलेलं आहे, त्यामुळे हेल्थ प्रॉब्लेम हे खूप झालेले आहे. पण ह्या झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळू शकते. तर चला, मी जाते आता घरामध्ये शेवटी. आणि माझा हा व्हिडिओ आला आवडला तर लाईक करा. Bye bye.